Rajgurunagar नगर परिषद निवडणुकीत एक धक्कादायक प्रकार घडला. इथल्या एका प्रभागात नगरसेवक पदासाठी गावकऱ्यांनी थेट लिलावच केलेला आहे. सर्वसाधारण जागेची बोली 1 कोटींपर्यंत गेली आहे, तर महिला राखीव जागेची बोली 22 लाखांपर्यंत पोहोचली. अनेक उमेदवार उभे राहून पैसे खर्च करण्यापेक्षा अगदी निवडणूक बिनविरोध करावी असा निर्णय गावकऱ्यांनी घेतला होता आणि त्यासाठी लिलावाचा मार्ग त्यांनी स्वीकारला. ज्या उमेदवारानं जास्त बोली लावली त्याला इतरांनी पाठिंबा देत अर्ज मागे घ्यावेत असा अजब नियम ठरवला गेला. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बिनविरोध निवडणूक ही बिनविरोध करण्यासाठी अनोखी शक्कल लढवली गेली. ज्याची बोली जास्त त्यालाच पाठिंबा देण्याचा निर्णय. नगरसेवक पदाच्या सर्वसाधारण जागेसाठी 1 कोटींची बोली लागली आहे, तर महिला राखीव जागेसाठी 22 लाखांपर्यंत लिलाव केलाय. लिलावातून मिळालेला पैसा गावाच्या विकास कामांसाठी खर्च केला जाईल अशी देखील माहिती आहे. तर थेट जाऊयात Rajgurunagar मध्ये, त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी Rohidas Gadge उपस्थित आहेत. त्यांच्याकडूनच या बोली संदर्भातली अगदी सविस्तर अपडेट घेऊयात. रोहिदास,
राज्यभरामध्ये नगर परिषदा नगरपंचायतची रणधुमाळी सुरू आहे आणि आज अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरणार याची चर्चा सुरू असताना पुण्याच्या Rajgurunagar नगर परिषदेमध्ये नगरसेवक पदासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची बोली लागली, तर महिला उमेदवारासाठी 22 लाखाची बोली लागल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. Rajgurunagar नगर परिषदेमध्ये चारही पक्ष मोठ्या ताकदीने या ठिकाणी उतरलेले आहे. महायुतीतले भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिंदे गटाची शिवसेना असेल आणि उबाठाची शिवसेना गटाचे उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे आणि या चारही पक्षांनी मोठ्या ताकदीने या नगर परिषदेमध्ये उमेदवार उभे केले आहेत. मात्र हे उमेदवार उभे करत असताना बिनविरोध निवडणुकीचा फंडा या ठिकाणी अवलंबला गेलेला आहे. तब्बल गावकीच्या आणि भावकीच्या या राजकारणामध्ये बिनविरोध निवडणूक करण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची बोली या ठिकाणी लागली आहे. खरं तर निवडणूक ही लोकशाहीचा एक वेगळा स्तंभ असतो आणि हा स्तंभ निवडणूक
महत्वाचे मुद्दे यातून उपस्थित होत आहेत की जर असा लिलाव केला जाईल तर लोकशाहीची जी मूल्य आहेत त्याचं नेमकं काय होणार आहे. धन्यवाद, सविस्तर अपडेट आपण दिली आहे. आपल्याकडून वेळोवेळी अपडेट घेत राहू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.